नमस्कार मित्रांनो, दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीसाठी शरद पवार आणि त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे एन सी पी विविध रणनीती आखत आहेत. पवार यांनी महाविकास आघाडीमध्ये आणखीन समन्वय साधण्याचा प्रयत्न केला आहे आणि काँग्रेस व शिवसेनेसोबत तसेच इतर विरोधकांसोबत महाआघाडी मजबूत करण्याचे संकेत दिले आहेत. शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारवर कडवट टीका केली आहे. त्यांनी बेरोजगारी, शेतकरी आंदोलन आणि आर्थिक धोरणांवर सरकारचा ठपका ठेवला आहे. शरद पवार यांनी शेतकरी हक्कांसाठी संघर्ष करणे सुरूच ठेवले आहे. दोन हजार चोवीसमध्ये शेतकरी हिताच्या मुद्द्यावर सरकारला आव्हानही देत शेतकरी आंदोलनाची तजवीज केली आहे. शरद पवार यांची मुलगी आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवा नेत्या सुप्रिया सुळे यांनी दोन हजार चोवीसमध्ये अधिक सक्रिय भूमिका घेतली होती. त्यांची नवी राजकीय भूमिका आणि भविष्यकाळातील राजकीय दिशा यावर चर्चाही सुरू आहे. शरद पवार राज्य आणि देशात सत्तांतरांच्या चर्चामध्ये मध्यस्थी करत आहेत. त्यांच्या अनुभवाचा वापर करून त्यांनी विविध पक्षांच्या नेत्यांशी संवादही साधला आहे. शरद पवार हे महाराष्ट्रातील आणि देशातले एक महत्त्वपूर्ण राजकार महत्त्वपूर्ण राजकारणी म्हणून दोन हजार चोवीसमध्ये देखील चर्चेत आहेत.